तू काळजीच करू नको. तिथं दिलेला उमेदवार मी आज तुला सांगतो की निवडूनच आणून दाखव.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे एका विधानाने चर्चेत आलेत. अजित पवारांनी आपल्याच पक्षातील सहकाऱ्याला आगामी लोकसभा निवडणुकीत पाडणार असल्याचं विधान केलंय.
तू काळजीच करू नको. तिथं दिलेला उमेदवार मी आज तुला सांगतो की निवडूनच आणून दाखव.
स्पष्ट वक्तेपणा, परखड भूमिका आणि बोले तैसा चाले ही अजित पवारांच्या राजकारणाची स्टाईल. अजित पवारांनी एकदा ठरवलं म्हणजे ठरवलं हे राजकारणात वारंवार बोललं जातं. मग ते विकास कामांबाबत असो की एखाद्याचा राजकीय कार्यक्रम लावणं असो. अजित पवारांच्या एकदा का डोक्यात बसलं मग त्याचा कार्यक्रम झालाच म्हणून समजा. याचा प्रत्यय आला तो 2019च्या विधानसभा निवडणुकीत. पुरंदरचे माजी आमदार विजय शिवतारे कसे आमदार होतात हेच बघतो असे म्हणत अजित पवारांनी शिवतारेंचा पराभव केला. वारंवार पवारांवर करत असलेल्या टीकेचा बदला अजित पवारांनी विधानसभा निवडणुकीत घेतला. या निवडणुकीत अजित पवारांनी आघाडीत असलेले काँग्रेसचे उमेदवार संजय जगताप यांना निवडून आणलं.
शिवथरे तर काय पोट्टासारखा मिठू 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 बोलायला लागला. अरे विजय शिवथरे, तुझं बोलणं किती, तुझा आवाका किती, तू बोलतोय कुणाबरोबर, तुला यंदा दाखवतो तू कसा आमदार होतो ते बघतो. अख्ख्या महाराष्ट्राला माहितीये, मी जर एखाद्याला ठरवलं आमदार नाही करायचं तर कोणाच्या बापाला ऐकत नाही. आणि म्हणतोय बाबा जाऊ द्या जाऊ द्या, गप बसा गप बसा. याचं तर ऊर नुसतं भरून आले, त्याला काय करून काय नाही, काय करून काय नाही. तो आता 2019 ला कसा आमदार होतो तेच मी बघणार आहे आणि आपण पण सगळे त्या ठिकाणी बघू. एवढंच त्यांच्याबद्दल बोलतो, अधिक त्यांना बोलून जास्तीचं महत्व देण्याचं काम त्या ठिकाणी करू इच्छित नाही.
आताही अजित पवारांनी येत्या लोकसभा निवडणुकीत शिरूरचे खासदार amol kolhe यांचा पराभव करणार असल्याचं विधान केलंय. अजित पवार यांनी शिरूरमध्ये युतीचा उमेदवार निवडून आणणारच असा निर्धार करत अमोल कोल्हेंना आव्हान दिलंय. तर तुम्हाला निवडून आणण्यासाठी मी आणि वळसे पाटलांनी जीवाचं रान केलं हे देखील बोलून दाखवलंय.
परंतु त्याच्यातल्या एका खासदारांनी जर 5 वर्ष मतदारसंघात लक्ष दिलं असतं तर खूप बरं झालं असतं. त्यातला एक खासदार 1-1.5 वर्षापूर्वी माझ्याकडे आलेला होता, मला राजीनामा द्यायचा. त्या खासदाराला उमेदवारी मी दिलेली आहे. त्या खासदाराला निवडून आणण्याच्या करता जीवाचं रान मी आणि दिलीप वळसे पाटलांनी केलेलं आहे. त्यांना खाजगीत असं बोलवा आम्हाला समोरासमोर. आता त्यांचं चाललेलं आहे सगळं, परंतु ते मधल्या काळामध्ये साही विधानसभा मतदारसंघात फिरत नव्हते. त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं होतं. त्यांनी पूर्णपणे मला आणि त्यावेळेसचे आमचे वरिष्ठ त्यांनाही सांगितले होतं, मी राजीनामा देतोय, मी एक कलावंत आहे, माझ्या सिनेमावर परिणाम व्हायला लागलेला आहे. मी काढलेला एक सिनेमा तर अजिबात शिवाजी महाराजांच्यावर असला तर ते चालला नाही आणि माझ्या एकंदरीत प्रपंचावर, ह्याच्यावर, आर्थिक गोष्टीवर ह्याचा परिणाम होतो, अशाही गोष्टी त्यांनी सांगितलेल्या होत्या.
मी एखादी बोलणार नव्हतो, परंतु आता ह्यांना आता उत्साह आलाय, निवडणूक आल्यात ना जवळ, त्याच्यामुळे एक एक पदयात्रा बिदयात्रा, कोणाला संघर्ष यात्रा सुचती, कोणाला पदयात्रा सुचती, चालायचं. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपली आपली भूमिका मांडायचा अधिकार आहे. पदयात्रा काढा. मी पण सगळ्यात साही तालुक्यामध्ये सांगतो की काय कशा पद्धतीनं ह्यांची भूमिका होती आणि तुम्ही गेल्या 5 वर्षात कितीदा त्यांना आपापल्या मतदारसंघामध्ये पाहिलंय.
दादा, उमेदवारी द्यायला तुम्ही चुकला म्हणजे.
कुणाला त्यावेळेस उमेदवारी देत असताना योग्य पद्धतीने उमेदवारी दिलेली होती, परंतु नंतरच्या काळामध्ये ते इतक्या लवकर, वास्तविक आता तुला उद्याच्याला मी खासदारकी दिली तर तू विचार करायला पाहिजे, आपण निवडून आलो तर 5 वर्ष आपल्याला त्या मतदारसंघामध्ये फिरावं लागेल, संपर्क ठेवावा लागेल, लोकांची कामं करावी लागतील, त्याच्या संदर्भात जनतेचे प्रश्न सोडावे लागतील. परंतु जर तू पहिल्या वर्षा 2 वर्षातच ढेपळला आणि मग नंतर तिसऱ्या वर्षी म्हणायला लागला मला राजीनामा द्यायचा, तर मग आम्ही तुमचे एकंदरीत चित्र बघून उमेदवारी देतो, थोडंसं जनमानसात जनाधार काय ते बघून देतो. आता निवडून दिल्यानंतर त्यांनी काय काम करावं, कशा पद्धतीने करावं, हा ज्याचा त्याचा अधिकार असतो. आम्हाला वाटलं होतं की ते वक्ते उत्तम आहेत, वक्तृत्व चांगलं आहे, उत्तम कलाकार आहे, संभाजी महाराजांची भूमिका अतिशय उत्तम पद्धतीनं त्यांनी बजावलेल्या सगळ्या त्या मालिकेच्या काळात महाराष्ट्रातल्या अनेक आमच्या नागरिकांना, ग्रामस्थांना, महिलांना त्याच्या सिरियल लागायची त्यावेळेस खिळून ठेवण्याचं काम केलं. हे त्यांचे प्लस पॉईंट आहेतच, पण ते प्लस पॉईंट आहे. तू काळजीच करू नको. तिथं दिलेला उमेदवार मी आज तुला सांगतो की निवडूनच आणून दाखवेल.
येत्या लोकसभा निवडणुकीत अजित पवार गट हा महायुतीतून लढणार आहे. त्यामुळे शिरूर लोकसभेची जागा कुणाला सुटणार याबाबत अजूनही संभ्रम आहे. परंतु महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि सध्याचे शिरूरचे खासदार अमोल कोल्हेच रिंगणात उतरणार असल्याचं जवळपास निश्चित मानलं जात आहे. परंतु आता खुद्द अजित पवारांनीच अमोल कोल्हेंना आव्हान दिल्याने यंदाच्या लोकसभा निवडणुकीत शिरूर लोकसभेत हाय व्होल्टेज लढत होणार असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे अजित पवार आता शिवतारेंनंतर अमोल कोल्हेंचा कार्यक्रम लावणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आणि समाज माध्यमांवर होऊ लागली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.